जर तुमचा कॅमेरा फोटो ब्लर देत असेल, लेन्सवर डाग दिसत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, मी ओम गट फोटोग्राफर. तर आज आपण बघणार आहे ही पण 5 in 1 camera screen cleaning kit. आज याचा उपयोग पाहणार आहे आपण. हा कसा वापरायचा ते तुम्हाला सांगणार आहे. तर हा आपला किट आहे, हा कसा वापरायचा ते तुम्हाला सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हे कसं वापरायचं आणि खरंच उपयोगाचं आहे काय हे. या किटमध्ये 5 गोष्टी भेटतात. मग चला तर एक एक करून पाहूया. तर मग चला आता आपण अनबॉक्सिंग करून दाखवतो तुम्हाला. अनबॉक्सिंग आपण पहिल्यांदाच केली होती, पण तुम्हाला दाखवण्यासाठी परत व्हिडिओ काढत आहे. यामध्ये तुम्हाला 5 गोष्टी भेटतात. या 5 गोष्टी आहे त्या तुम्हाला या बॉक्समध्ये, किटमध्ये मिळतात. तर मग तुम्हाला आता एका एकाची माहिती सांगतो. नंबर 1 हा आहे क्लिनिंग लिक्विड. हा लेन्स आणि LCD clean करण्यासाठी वापरला जातो. यामध्ये अल्कोहोल नाही, त्यामुळे लेन्स खराब होत नाही. नंबर 2 हा आहे लेन्स क्लिनिंग पेन. अशा पद्धतीने आहे. हा लेन्स पेन खास बारीक डाग आणि फिंगरप्रिंट काढण्यासाठी वापरला जातो. नंबर 3 हा आहे Air Blower. याच्या उपयोगाने तुम्ही लेन्समध्ये किंवा कॅमेऱ्यामध्ये असलेली धूळ ही अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही काढू शकता आहे. याचा उपयोग खूप सोपा आहे. अशा पद्धतीने दाबायचा, त्यानंतर या समोरच्या साईडने हवा येते, त्यामुळे लेन्समध्ये असलेली धूळ लगेच निघून जाते. हा ब्लोअर खूप महत्त्वाचा आहे. लेन्सवर धूळ असेल तर हा ब्लोअर आधीच वापरायचा. लेन्सवर किंवा कॅमेऱ्यामध्ये तोंडाने तुम्ही फुंकू नका, त्यामध्ये ओलावा जातो. नंबर 4, याने तुम्ही मोबाईल कॅमेरा लेन्स क्लीन करू शकता आहे.
नंबर 5, याचा वापर तुम्ही कॅमेऱ्यामध्ये असलेली धूळ काढण्यासाठी केला जातो. हे आहे आपल्या किटमधले 5 गोष्टी. तर आता तुम्हाला दाखवतो ब्लोअरचा यूज कसा करायचा. आपण आता लेन्स क्लीन करून घेऊ. अशा पद्धतीने ब्लोअरचा यूज करायचा. ब्रशचा यूज कसा करायचा. अशा पद्धतीने लेन्समध्ये असलेली धूळ काढायची. लेन्स अशा पद्धतीने क्लीन करून घ्यायची.
अशा पद्धतीने तुम्ही लेन्स क्लीन करून घ्यायची. तुम्हाला कॅमेरा पण क्लीन करायचा असेल तर अशाच पद्धतीने क्लीन करायचा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आजच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकर तुमच्यासाठी पुढला व्हिडिओ घेऊन येईन. तुम्हाला कशावर व्हिडिओ लागेल तो कमेंट करून सांगा, त्याच्यावर आम्ही तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येऊ.